नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर आहे, ती म्हणजेच आज दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाच्या अंमलबजावणी संदर्भात मुंबई मंत्रालय येथे छत्रपती संभाजीनगर शिक्षक विभाग मतदारसंघाचे लाडके आमदार विक्रम बाप्पा काळेसाहेब, पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबेसाहेब, पुंडलिक रहाटे काका, शंकर शेरे, विजय सुराशे व सदानंद लोखंडे यांनी मिळून दिवसभर विविध विभागात व मंत्री महोदयांना भेटून पाठपुरावा केला आणि त्यामध्ये खालील बाबी आपल्याला निदर्शनास आलेल्या आहेत. काय काय आहेत आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. चला तर मित्रांनो, काय बातमी जाणून घेऊया. आज दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी वित्त विभागाच्या सन 2025 राज्यातील सर्वच विभागाच्या पुरवण्या मागण्या व लागणाऱ्या निधीसाठी अर्थसंकल्प 2025च्या अंदाजित खर्चाची रक्कम राज्यातील सर्व विभागांनी अनिवार्य खर्चाचे प्रस्ताव वित्त विभागाअंतर्गतच्या अर्थसंकल्प कक्षातील अर्थ 2 कार्यसनात नोंदवून वित्त विभागात संबंधित व्यय शाखा यांच्याकडे अंतिम प्रस्ताव पाठवण्याची तारीख ही दिनांक 3 फेब्रुवारी 2025पर्यंत ही ऑनलाईन स्वरूपात वित्त विभागाकडे दाखल करायची आहे व सदरील मागणी किंवा प्रस्ताव वित्त विभागाच्या व्यय शाखेकडून अर्थसंकल्प शाखेकडे अंतिमतः प्राप्त होण्याची कालमर्यादा ही 7 फेब्रुवारी 2025पर्यंत राहणार आहे. तोपर्यंत आपल्या मागणीची फाईल ही वित्त विभागात पोहोचवणे गरजेचे आहे. तसेच EPCची बैठक ही 21 फेब्रुवारी 2025 रोजी मुंबई मंत्रालय येथे आयोजित करण्यात आलेली आहे. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण व वित्त विभागाचे अपर सचिव रणजित सिंग देओल व ओमप्रकाश गुप्ता यांच्या कार्यालयात आपल्या मागण्याचे निवेदन सादर केले. निवेदनाच्या प्रती PDF स्वरूपात सुद्धा देण्यात आलेले आहेत. तर माननीय उपमुख्यमंत्री यांचे खाजगी प्रधान सचिव एन नवीन सोना साहेब यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांनासुद्धा आपल्या मागण्याचे निवेदन देण्यात आले. निवेदनासोबतच 14 ऑक्टोबरचा शासन निर्णय सादर केला असता त्यांनी माननीय नामदार एकनाथ शिंदेसाहेब यांच्या कानावर हा विषय घालून येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये निधीची तरतूद होईल असा सकारात्मक आशावाद यावेळी व्यक्त केला. त्यानंतर शिक्षक आमदार विक्रम काळे साहेब यांच्यासोबत अजितदादा पवार साहेब यांच्या कार्यालयात सुद्धा आपल्या मागण्या संदर्भात लेखी पत्र देण्यात आले. राज्याचे लाडके शिक्षण मंत्री माननीय आमदार दादाजी भुसे साहेब यांची भेट घेऊन आपल्या मागण्यासंदर्भात त्यांना निवेदन सादर करण्यात येऊन सांगितले की फक्त निधीची तरतूद आपल्याला या अधिवेशनात करायची आहे. हिवाळी अधिवेशनात निधीची तरतूद न झाल्यामुळे शिक्षक व शिक्षकेतर बांधवांमध्ये कमालीची अस्वस्थता व नाराजी दिसून येत आहे व शिक्षक समन्वय संघ व राज्यातील इतर संघटना आझाद मैदान मुंबई येथे कुठल्याही क्षणी आंदोलन घोषित करणार असल्यामुळे आपण तात्काळ याची दखल घेऊन येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये निधीची भरीव तरतूद करावी अशी विनंती त्यांना करण्यात आली.
एकंदरीत आजच्या पुराव्यावरून असे दिसून येते की आपल्याला येणाऱ्या 21 तारखेपर्यंत प्रचंड मेहनत, आंदोलन तसेच जोरदारपणे पाठपुरावा करावा लागणार आहे, तरच वाढीव टप्पा आपल्या पदरात पडेल असे दिसते. तरी राज्यातील सर्वच संघटनांनी 1 फेब्रुवारीपर्यंत एकत्रित येऊन योग्य तो निर्णय घ्यावा ही विनंती. काही समन्वयकाचे म्हणणे झाले होते की आपल्याला बजेट अधिवेशनात जायची गरज नाही, तो संभ्रम दूर झालेला आहे. MS 4मध्ये विचारणा केली असता त्याचे कारण असे की 19 सप्टेंबर 2016च्या शासन निर्णयातील सरसकट या शब्दामुळे प्रत्येक टप्प्याला व निधीला आपल्याला वित्त विभागाची परवानगी लागणार आहे. म्हणून राज्यातील सर्व शिक्षक बांधवांना गाफील न राहता 7 फेब्रुवारीपर्यंत आपल्याकडे वेळ शिल्लक आहे. त्यामुळे आपणास विनंती आहे की जगदाळे सरांनी आपल्या विभागातील जसे त्यांच्या विधानसभा मतदारसंघातील राजेंद्र यड्रावकर आमदारांचे पत्र हे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व शिक्षण मंत्री यांच्या नावे तात्काळ घेऊन पुढील 3 फेब्रुवारीपर्यंत मंत्रालय मुंबई येथे घेऊन यावेत किंवा तत्पूर्वी मंत्रालयात दाखल करून त्याची OC आपल्याजवळ ठेवावी किंवा व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर करावी ही विनंती. तसेच आपले सर्व शिक्षक व पदवीधर आमदारांना या संदर्भात आपण लेखी व तोंडी स्वरूपात आपल्याला लागणाऱ्या निधी संदर्भात त्यांच्याकडे सुद्धा पाठपुरावा करावा अशी विनंती शिक्षक समन्वय संघाकडून करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, शिक्षक समन्वय संघ महाराष्ट्र राज्याचे शंकर शेरे, पुंडलिक रहाटे काका, विजय सुराशे, सदानंद लोखंडे यांनी जालना विभागातून जाऊन मंत्रालयात पाठपुरावा केलेला आहे आणि त्यानुसार अधिवेशनात नक्कीच पुरवणी मागणी ही मान्य होऊ शकते. परंतु मित्रांनो, त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक आमदाराला, शिक्षक आमदाराला, मंत्र्यांना भेटून त्यांचे पत्र घेऊन हे शिक्षक समन्वय संघाने सांगितल्याप्रमाणे शिक्षण विभाग इथे आपल्याला द्यायचे आहेत. तर मित्रांनो, माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.